कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भव दुःखाहारी, तुझविन शंभो मज कोण तारी, तुझविन शंभो मज कोण तारी. नमस्कार, माझे नाव वरद राजकुमार कदम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व माझ्या इथे बसलेल्या बंधू भगिनींनो, मी आज तुम्हाला punyashlok ahilyadevi holkar यांच्या जीवनाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ते आपण शांततेने ऐकावी ही नम्र विनंती. भारताची भूमी ही पुण्यवान साधू संत महंत राजा महाराजांची भूमी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रात अनेक पराक्रमी लोककल्याणकारी राजे होऊन गेले. राजांचे पराक्रम तर आपण ओळखून आहोतच. अशाच भारतात राजकर्त्या स्त्री होऊन गेल्या. त्यांपैकी मध्ययुगीन काळात महाराष्ट्रातील सुधाच्या अहमदनगर म्हणजे जिच्या जन्माने पुण्यवान झाली ती भूमी अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौडी अहिल्यानगर येथे 31 मे 1725 रोजी शिंदे घराण्यात जन्म झाला. त्यांचे वडील मानकोजी शिंदे हे चौडी गावचे पाटील होते. त्यांच्या वडिलांच्या संस्कारात सर्व विद्या संपादन केल्या होत्या. त्या काळी स्त्रियांना शिक्षण घेणे किंवा देणे हे पुरुषी मानसिकता नव्हती. तरीही मानकोजी शिंदेंनी अहिल्यास संपूर्ण शिक्षण दिले, लिहिण्या वाचण्यास शिकवले होते. मल्हारराव होळकरांनी अहिल्यातील गुण ओळखले व पुढे चालून त्यांचा मुलगा खंडेराव आणि अहिल्या या दोघांचा विवाह थाटामाटात लावला. नंतर पती खंडेराव व सासरे मल्हारराव यांच्या प्रत्येक कार्यात अहिल्याचा सहभाग होता. युद्धाच्या मोहिमेवर असताना पती खंडेराव यांचा मृत्यू झाला. सामाजिक प्रथेनुसार पतीच्या मृत्यूनंतर पत्नीला सती जावे लागते, परंतु मल्हाररावांनी पुत्रशोक न करता अहिल्याला सती जाऊ दिले नाही. ते म्हणत, तूच माझा खंडेराव मुलगा म्हणून राजकारभार सांभाळ. अहिल्याने त्यांचे कार्य सुरू ठेवले. अनेक राज्यात मंदिरे, घाट, जलसाठे इत्यादी कार्य केले. जवळजवळ 28 वर्ष अहिल्याने त्यांचे कार्य सुरू ठेवले, प्रजेचे कल्याण केले, म्हणून त्यांना पुण्यश्लोक ही उपाधी देण्यात आली. या राजमातेला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.